पालघरमधून बातमी आहे. डहाणू आणि तलासरीमध्ये जोरदार पाऊस बरसतोय. या पावसामुळे नद्यांना पूर आलेला आहे. तर एका नदीमध्ये अज्ञात महिलेचा देखील मृतदेह आढळून आलाय. डहाणू आणि तलासरी तालुक्यामध्ये पावसाने जोरदार हजेरी लावली आहे. त्यामुळे या भागामधील नद्या या दुथडी भरून वाहत आहेत. तलासरी तालुक्यामधील कोमगाव येथून वाहणाऱ्या गावधात नदीच्या पुरामध्ये वाहून आलेल्या एका अज्ञात महिलेचा मृतदेह नदीच्या मधोमध दगड आणि खजुरीच्या झाडाला अडकलेला आहे. या घटनास्थळी सध्या तलासरी पोलीस दाखल झालेले आहेत. नदीला पूर अजूनही कायम आहे, त्यामुळे मृतदेह बाहेर काढण्यात अडचणी निर्माण होत आहेत. त्यामुळे पोलिसांकडून आपत्ती व्यवस्थापन कक्षाला कळवण्यात आल्याची माहिती तलासरी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक मुर्तडक यांनी दिली आहे. तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी विनायक पवार हे आपल्याशी जोडले गेलेले आहेत. विनायक, पावसाचा जोर तर पालघरमध्ये कायमच आहे, मात्र एका महिलेचा मृतदेह तिथे आढळलेला आहे. तो अडकलेला अवस्थेमध्ये दिसून येतो आहे. सध्या काय परिस्थिती आहे? तो मृतदेह बाहेर काढण्यात यश आलंय का?
हो जान्हवी, पालघर जिल्ह्यात सलग तिसऱ्या दिवशी पावसाने दमदार हजेरी लावलेली आहे. यामुळे पालघर जिल्ह्यातील नदी नाल्यांना मोठा पूर आलेला आहे. बोईसर, डहाणू, तलासरी, वाडा, विक्रमगड या भागामध्ये मुसळधार पाऊस गेल्या 3 दिवसापासून सुरूच आहे. धरणातील पाणीसाठा जो आहे तोही वाढलेला आहे. तर काल तलासरी तालुक्यातील धामणगाव येथे नदीपात्रात अडकून पडल्या एक महिलांचा मृतदेह जो आहे तो पुरात वाहून येत होता. तर तो धामणगाव या ठिकाणी त्या खडकाळ जागेला अडकल्यानंतर गाव ग्रामस्थांनी तो पाहिल्यानंतर परिसरात खळबळ माजली. याची माहिती पोलिसांना दिल्यानंतर पोलिसांनी रात्री उशिरा मृतदेह जो आहे तो ताब्यात घेतलाय.
जी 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 मग या महिलेविषयी काही माहिती मिळाली आहे का? ओळख पटली का?
पोलीस अजून तरी ओळख नाही पडली पोलिसांना, परंतु त्यांचा शोध सुरू आहे. प्रशासनाने जिल्ह्यात आज आणि उद्याचं येलो अलर्ट जारी केलेला आहे. तसेच घराबाहेर न पडण्याच्या सूचना केलेल्या आहे.
जी, धन्यवाद विनायक तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.